लाभार्थ्यांना जेव्हा भेटायला जातो ते एकदम हसतमुखाने माझं स्वागत करतात. मग त्याच्यावरूनच समजते की त्या बहिणी एकदम खुश आहेत आमच्या. एक अनुभव असा आहे की त्या बहिणींना हे आहे म्हणजे सांगतात मला, म्हणजे त्या गपचूप सांगतात, ॲक्च्युली तुम्हाला सांगायला नाही पाहिजे पण आता सांगतो मी की त्या बहिणी बोलतात की दादा ते पंधराशे रुपये महिन्याला येतात, आम्हाला फार बरं होतं, कारण प्रत्येक वेळा सकाळी सकाळी नवऱ्याच्या समोर हात पसरणं आणि शंभर रुपये द्या, दोनशे रुपये द्या, मग ते नवरा काहीतरी बोलणार, मग ते घरात कटकट चालू होणार, तर ती थांबलेली आहे. असा त्या बहिणींचा <laughs> अनुभव आहे आणि तो त्यांनी माझ्याशी शेअर केला आहे, ते तुम्हाला सांगतो. त्यामुळे त्या एकदम आनंदी आहेत आणि त्यांचे कुटुंबीय ठीक आहे, त्यांना पण असं वाटतं की आपल्या बायको असेल, वहिनी असेल, आई असेल, त्यांच्या हातामध्ये महिन्याला दीडशे रुपये पडतात. चालू खर्च जो असतो पाच रुपयापासून तर पन्नास रुपयापर्यंत तो भागवण्यासाठी त्यांना वेळोवेळी कोणापुढे हात पसरायची गरज लागत नाही. त्यामुळे ही योजना माझ्या मते तरी मी ज्यांना जेवढ्या लोकांना भेटलो, मागे पण आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात तो कार्यक्रम केला तेव्हा पण त्या बहिणी एवढ्या म्हणजे माझ्याशी एवढं हे एकदम एक्साईट झाल्या होत्या आणि त्या अनुसार असं वाटतं की आता म्हणजे खरोखर बहिणी फार खुश आहेत.